सिडकोतील डीजीपी नगर दोन अंबड परिसरातील नव्याण्णव रुपये स्टोअर्समध्ये असंख्य लोक अनेक वस्तू घेण्यासाठी येत असे, परंतु आज संध्याकाळी अतिशय चांगल्या स्वभावाचा असणारा हा दुकानदार याने आपल्या गोडाऊनमध्ये फाशी घेतलेल्या अवस्थेमध्ये मिळून आलेला आहे. त्यामुळे या परिसरामध्ये खळबळ उडालेली आहे. अतिशय मनमिळावू व कस्टमरशी अत्यंत चांगला राहणारा असा हा तरुण व्यावसायिक याच्या आकस्मिक निधनामुळे नागरिकांमध्ये आक्रोश निर्माण होत आहे. त्याच्या पश्चात दोन मुलं व पत्नी, आईवडील असा परिवार आहे. दरम्यान त्याच्या अचानक मृत्यूचे कारण अजून समोर समजले नाही. फाशी घेतलेल्या अवस्थेत त्याचे प्रेत मिळून आलेले आहे. अधिक तपास अंबड पोलीस करतायत.